दुपारी 3च्या बुलेटिनमध्ये पुन्हा एकदा स्वागत. एक महत्त्वाची बातमी आहे. विलिनीकरणाच्या वक्तव्यावर Sushilkumar Shinde ठाम आहेत. कॉंग्रेस-राष्ट्रवादी कॉंग्रेस एकत्र यावी हे माझं वैयक्तिक मत आहे असं सुशीलकुमार शिंदेंनी पुन्हा एकदा म्हटलंय. भाजप मोदींना टक्कर देण्याकरता आम्ही अजून जवान आहोत असं शिंदे म्हणतायत. कॉंग्रेस-राष्ट्रवादी कॉंग्रेस एकत्र आली तर सगळे घाबरतील असं शिंदेंनी पुन्हा एकदा म्हटलेलं आहे. सोलापुरामध्ये त्यांनी ही प्रतिक्रिया दिली आहे. खरं तर सुशीलकुमार शिंदेंनी कॉंग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या विलिनीकरणासंदर्भात वक्तव्य केलेलं होतं आणि त्यानंतर अनेक प्रतिक्रिया आल्या. कॉंग्रेस, राष्ट्रवादी कॉंग्रेस, भाजप सगळ्याच पक्षाच्या नेत्यांकडून प्रतिक्रिया आल्या आणि पुन्हा एकदा सोलापुरातून यावर ठाम मत सुशीलकुमार शिंदेंनी व्यक्त केलंय आणि त्यांनी असं म्हटलंय, हे माझं वैयक्तिक मत आहे आणि मी त्यावर ठाम आहे. एक छोटासा ब्रेक, पुन्हा पहा फक्त न्यूज 18. शहराला पाणी पुरवठा करणारं वागदर्डी हे धरण पूर्ण भरलेलं आहे. तब्बल 8 वर्षांनंतर हे धरण ओव्हरफ्लो झालंय, त्यामुळे नागरिकांमध्ये आनंदाचं वातावरण आहे. गेल्या वेळी 2011 साली हे धरण पूर्ण भरलं होतं आणि त्यानंतर 8 वर्षांपासून पाणी टंचाईला तोंड देत असलेल्या मनमाडला पुन्हा एकदा हे धरण ओव्हरफ्लो झाल्यामुळे दिलासा मिळालेला आहे. या आणि अशा सगळ्या महत्त्वाच्या घडामोडी आपण बुलेटिन्समध्ये बघत राहणार आहोत. आत्ता.